नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त अतिशय सोपे आणि सुंदर 10 ओळींचे मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समर्थ आहे. आज 17 सप्टेंबर म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. सर्वप्रथम आपल्या सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला, परंतु आपल्या मराठवाड्यावर निजामाचे संस्थान राज्य करीत होते. त्यांचा अन्याय आपली जनता सहन करत होती आणि या अन्यायालाच विरोध करण्यासाठी स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली मराठवाडा मुक्ती संग्राम लढा सुरू झाला. परंतु तरीही निजाम शरण आला नाही, म्हणून सरदार वल्लभभाई पटेल यांनी 13 सप्टेंबर 1948 रोजी पोलीस कारवाई सुरू केली. शेवटी 17 सप्टेंबर 1948 रोजी निजाम शरण आला आणि आपला मराठवाडा मुक्त झाला, स्वातंत्र्य झाला. तेव्हापासून 17 सप्टेंबर हा दिवस आपण सर्वजण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून दरवर्षी साजरा करतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.